तुम्हाला माहिती आहे का आम्हाला यंग पिढीला राजसाहेब ठाकरे का आवडतात? याचं एक महत्त्वाचं आणि मोठं कारण.
मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है.
हे असले आमदार तुम्हाला पाहिजेत?
बघितलं का? फक्त मतांसाठी मत भाई भेटायला पाहिजे. हे आपले दहिसरचे आमदार प्रकाश सुर्वे आहेत, त्यांना मी एकदा भेटलोय. डाऊन टू अर्थ माणूस आहे, पण असं बोलणं कितपत शोभतं आपल्याला? आपण महाराष्ट्राचे आमदार आहेत, हे शोभतं का आपल्याला? मतांसाठी म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधील मराठी माणूस मेला गेला, त्याला सोयीसुविधा नसली, तो फाट्यावर. सिंपल हीच गोष्ट आहे ना. तो मेला तरी चालेल, पण मला ह्या परप्रांतीयांना भाई सर्वप्रथम दर्जा द्यायचे, यांचे सोयीसुविधा बघायचे. आमदार मात्र मी महाराष्ट्राचा, मराठी माणसांनी पण मला मतदान केलं, पण मला त्यांच्यासाठी कामं करायचे नाहीत. तर या गोष्टी तरी आता मराठी माणसांनी कुठेतरी लक्षात ठेवावं. आणि हे आपले दहिसरचे आमदार असे बोलतात, खरोखर महाराष्ट्रामध्ये, आपल्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कितपत मतांसाठी फक्त निर्लज्जपणे वागावं हे मला कळत नाही भावांनो. यावर आता तुम्हीच बोला काय बोलायचं ते.